संगमेश्वर आणि संगमेश्वर इथे असणारा सरदेसाईंचा वाडा आणि याच ठिकाणी माझ्या शंभूराजांना कैद झाले. या ठिकाणाने ती काळ रात्र पाहिली, अनुभवली आहे. हेच ठिकाण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी असणारी प्राचीन मंदिरे, त्याची कलाकृती पाहणार आहोत. तर चला मग थोडं इतिहासाच्या त्या काळात डोकावून पाहूया आणि या व्हिडिओमध्ये बघूया सरदेसाईंचा वाडा. म्हाळोजी बाबांची समाधी बघून पुन्हा आम्ही संगमेश्वरला निघालो. बऱ्याच वेळा संगमेश्वरला येऊन गेलो आहे. म्हटलं आज तुम्हाला पण त्या ठिकाणाचे दर्शन घडवूया. सुरुवातीला छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक लागते. संभाजी महाराजांची भव्य मूर्ती पाहायला मिळते. स्मारकाच्या थोडं पुढे गेलं की एक स्तंभ पाहायला मिळतो. त्या स्तंभाच्या बाजूने आत एक रस्ता गेला आहे, तिथेच हा वाडा पाहायला मिळतो. गाडी पार्क केली आणि वाडा पाहण्यास निघालो. सुरुवातीस वाड्याचे अवशेष बघायला मिळतात. आज रविवार होता त्यामुळे गर्दी होती. थोडं चालत पुढे गेलं की वाडा आपल्याला दृष्टीस पडतो. हा वाडा त्या काळचा नाही, तो सध्याच्या काळात बांधलेला आहे, पण पूर्णपणे मोडकळीस आला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नोडा आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ जर बघितला असेल तर नक्की बघा, आपण मालोजी बाबा घोरपडे यांची समाधी बघितली आणि या व्हिडिओमध्ये आपण एक असं ठिकाण बघणार आहे. ते ठिकाण म्हणजे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना जिथं कैद केलं, जिथं पकडण्यात आलं, संगमेश्वराच्या ठिकाणी असणारा हा सरदेसाईचा वाडा. पाठीमागे बघू शकताय आपण त्या वाड्यापाशी पोहोचलो आणि या वाड्यामध्येच त्यांना कैद करण्यात आलं. आता हा जो वाडा आहे तो आत्ताच्या सध्याच्या घडीमध्ये बांधला होता. ह्याच्या अगोदर बराच मोठा वाड्याचा परिसर होता. म्हणजे या बाजूला जर बघितलं तुम्ही तर आपल्याला काही चौतारी बघा मिळतात. हे त्या काळचे वाड्याचे अवशेष असू शकतात आणि हे जे आहे ते आता सध्या बांधलेलं आपल्याला दिसतं. आता हा वाडा पूर्ण पडझडीला आलाय. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद त्या वेळची काळी रात आणि त्या रात्री मोगलांनी औरंगजेबानं पाठवलेलं मुकर्रब खान त्याने छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी कैद केलं आणि आपल्या स्वराज्यावर संकट ओढवलं आणि इथूनच पेडगावच्या किल्ल्याला संभाजी महाराजांना पकडून नेलं. हे ठिकाण आपल्याला इथं बघताना माझं अजून अंतःकरण भरून येते, डोळ्यात पाणीच असतं, कारण या ठिकाणीच आपल्या लाडक्या शंभूराजांना अटक केलं.
बोलता बोलता कधी माझ्या डोळ्यातून पाणी आलं कळलंच नाही, कारण आमच्या राजाला कैद करून अमानुष छळ करून मारले आणि आपलीच माणसे फितूर निघाली.
तर असं हे ठिकाण तुम्हाला सगळा परिसर आणि सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण या वाड्याचं तुम्हाला आसपासचा परिसर दाखवतो, त्याचबरोबर खाली काही मंदिर आहेत आणि ज्या ठिकाणी शेवटचा प्रयत्न झाला बचावासाठी छत्रपती संभाजी महाराजांना ते ठिकाण पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला या ठिकाणाचा आणि आसपासचा परिसर आपण पाहून घेऊया.
विशाळगडहून रायगडला जाताना एक फेब्रुवारी रोजी संभाजी महाराज संगमेश्वरच्या या वाड्यात मुक्कामास आले. शंभूराजे उन्हाळ्यात या भागात आले की या वाड्यामध्ये नेहमी उतरत. मुक्कामाच्या दुसऱ्या दिवशी अर्जोजी आणि गिरजोजी यांच्या वतनाचे न्यायनिवाडे इथे केले. पण तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी औरंगजेबाने पाठवलेला मोगल सरदार मुकर्रब खान लाखोची फौज घेऊन बेसावध असलेल्या संभाजी महाराजांना कैद करायला आला. पूर्ण रात्र हा वाडा रक्ताने न्हावून निघाला होता. त्यावेळी पण हा वाडा हा प्रसंग पाहून थरथरला असणार. संभाजी महाराजांना पकडल्यानंतर शेख निजामाने हा वाडा पूर्णपणे जाळला, गावातील देवळे फोडली.
मंडळी, वाडा बघून झाला आपला. तर आता आपण निघालो. खाली मंदिर आहेत, काही जुन्या काळाचे प्राचीन मंदिरं बघायला मिळतात. मित्रांनो, इथं पण आपल्याला काही अवशेष बघायला मिळतात वाड्याचं. हे बघा, वाड्याचा तसा तेवढा नव्हता, आत्ताचा तो वाडा नाही, पूर्वीच्या काळी वाडा वेगळा भव्य दिव्य होता. त्याचे काही अवशेष आपल्याला इथे बघायला मिळतात. हे समोर बघताय तुम्ही, हे अवशेष काही राहिले तिथं. आणि जो वाडा आहे तो आत्ताच्या सध्या काळात बांधलेला, पण तो मोडकळीस गेलेला आपल्याला दिसतोय.
डाव्या बाजूने खाली चालत गेले की काही प्राचीन हेमाडपंथी शैलीतील मंदिर नजरेस पडतात. आत्ताची त्याची दुरवस्था झालेली आहे. मंदिराची रचना खूप सुंदर आहे. सर्वच मंदिरे महादेवाची आहेत. काही चांगल्या स्थितीत तर काही मोडकळीस गेले आहेत. काही मंदिरात सुंदर शिल्प कोरले आहेत. मला मिळालेल्या माहितीप्रमाणे हे मनुष्याच्या आयुष्यावर जन्मापासून ते मृत्यूपर्यंत पूर्ण जीवनचक्र या शिल्पावरून आपल्याला लक्षात येते. मंदिराच्या आत शिवलिंग आहे. या आवारात एक भली मोठी स्तंभ आकारातील विरगळ आहे.
तर मंडळी, आपण आता या मंदिरापाशी पोहोचलो. तुम्ही बघू शकता हे मंदिर. आता या मंदिर थोडं दुर्लक्षित आहे. खाली नदी गेल्या तर कल अलकनंदा आणि वरुणा तर दोन नद्यांचा संगम झाला आणि ती पुढे जर शास्त्री नदी होऊन पुढे जाते आणि याच पुढे ते नावडी गाव आहे की त्या गावापाशी पूर्वीच्या काळी व्यापारीसाठी या नदीचा उपयोग व्हायचा. मंडळी, तर आपण ते मंदिरं पाहिली. बरीच मंदिरं म्हणजे वाड्यापासून जर पुढे आले तर आपल्याला बरीच मं इथे मंदिरे बघायला मिळतात. असं म्हटलं जातं की छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस या वाड्यामध्ये यायचे, काही गोष्टी गुजगोष्टी सरदेसाई वाड्यात व्हायच्या, तर तिथं मुक्काम आले त्यावेळेस संगमेश्वर, कर्णेश्वर आणि या मंदिराचं दर्शन घ्यायचं. तर मंदिर सध्या मोडकळीस आलं आहे.
आता हा जो पूल आता अलीकडेच बांधलेला दिसतोय, पण आपल्याला प्रॉपर या वाड्याच्या इथे शेवटचा जो त्यांचा प्रयत्न झाला सुटकेसाठी तो कुठं झाला असावा, काय असं काय माहिती?
हम्म. ज्या वेळेस मालोजी बाबा संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी आले, पण खूप उशीर झाला होता, कारण तेवढा वेळ नव्हता.
हां,
त्यासाठी ज्यावेळेस शेवटचा प्रयत्न संभाजी महाराजांना वाचवण्याचा झाला, वाचवण्याचा म्हणता येणार नाही, पण तिथून निघण्याचा मार्ग होता, ते म्हणजे हे तुम्ही पाठीमागे बघू शकता, ही नदी, ही नदी पाठीमागे बघा, या नदीपासूनच इकडे आपण येऊ शकतो.
प्रयत्न केला.
हे पुढे तुम्हाला जागा दिसू शकते बघा, ती बाजूला, आता इथे लांब दिसते बघा ती जागा, त्या जागेवर. आणि ही नदी सरळ पुढे अरबी समुद्रात जाऊन मिळते. पण इथं प-, पूर्वीच्या काळी व्यापार केंद्र होतं, म्हणजे व्यापारासाठी या नदीचा वापर व्हायचा. आणि या मंदिराचं स्वच्छता आणि संभाजी महाराजांच्या ज्या ठिकाणी ही पकडले गेले तिथं पूजन हे करतात. बघू त्या मुलांशी जर आपली बातचीत झाली तर आपण ती करणारच आहे. तर तुम्हाला हे सगळं ठिकाण तुम्हाला दाखवतो, अजून आपल्याला काय काय बघायला मिळतं हे पाहूया. मंडळी, तर आता आपण मंदिरं सगळी फिरायचं लागलोय. बरेच ठिकाणी संगमेश्वर आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर हे कुमकेश्वर एक मंदिर आहे, हे पण थोडं दुर्लक्षित मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतं. हे पण प्राचीन देवस्थान इथे आहे. आपण सरदेसाई वाड्यापासून जरासं एक पाच मिनटं खाली आलं तर आपण त्या एका काही मंदिरापाशी पोचतो. त्या मंदिरापासूनच थोडंसं पुढं आलं की अजून एक मंदिर आपल्याला हे भेटतं. हे मंदिर पण जरा चांगल्या अवस्थेत आहे. आत नंदी आहे, त्याच्या आतमध्ये एक शिवलिंग आपल्याला बघायला मिळतं. त्याच्याबरोबर काही विरगळी इथे बघायला मिळतात. हे तुम्ही विरगळी बघू शकता.
या मंदिराच्या बाजूला बरीच विरगळी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मंदिराचं अवशेष पण आहे.
कर्णेश्वरचं मंदिर माझा जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक मी देतोय वरती आय बटनवर. तिथे आपण मागच्या वेळी पावसाळ्यात मस्तपैकी पावसाळ्यामध्ये शूट केलेला आहे, नक्की तो व्हिडिओ तुम्हाला आवडेल, तो पहा. आणि त्याचबरोबर इथलं माझं जे पावसामुळे राहिलेलं शूट आहे ते देखील दाखवलं. त्याचबरोबर अजून आपल्याला इथे खूप काही मंदिरं बघायला मिळतात आणि ते आता मंदिर कव्हर करायला अजून आपल्याला बरेच पुढं जायचं आहे, ते पण कव्हर करायचं आहे.
पण तुम्ही संगमेश्वरला आला तर या मंदिराचे दर्शन नक्की घ्यावे.
मंडळी, ते हे सगळं तुम्हाला ठिकाण दाखवलं. संगमेश्वर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात हे सगळे ठिकाण. इथं तुम्हाला कर्णेश्वराचं मंदिर, संगमेश्वराचं मंदिर, त्याचबरोबर बरीच मंदिरं प्राचीन काळची इथं बघायला मिळतात. शिवाय आजूबाजूचा परिसर अजून खूप काही इथं बघण्यासारखं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येणारं हे संगमेश्वर नक्की ठिकाण तुम्हाला आवडणार. तर कधी आला तर या ठिकाणी भेट द्या. मित्रांनो, आता आपण जायचं पुढे उक्षीची कातळ शिल्प बघायला आणि त्याचबरोबर अजून काय काय बघायला मिळते ते पाहूया. चला, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
जय शिवराय मित्रांनो, तर आता आपण ठिकाण आपली बरेच बघायचे चालू आहे. ठिकाण बघत असताना आपल्याला काही ग्रुप संघटना भेटली की जी गड संवर्धन मोहीम राबवतात आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्या मोहीममार्फत गड संवर्धनासाठी किंवा बाकीच्या मोहीम राबवतात. तर त्यांच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
राज सोनवणे,
राजगाव गाव, ठीक आहे.
माझं उल्हासनगर, मुंबईमध्ये काम करतो.
थोडंसं तुमच्याबद्दल सांगा.
नमस्कार, जय श्रीराम. आम्ही समस्त हिंदू बांधव मुंबई विभाग या संस्थेतर्फे काम करतो. त्या त्याच्या अंडरमध्ये गडदुर्ग सेवा समिती काम करते. तर फक्त आता छावा चित्रपट आला याच्या कारणामुळे नाही, तर पहिल्यापासून आम्हाला मार्ग मार्गदर्शन भेटले, धर्मकार्याची ओढ आहे, आवड आहे आणि ते गरजेचं आहे आता सध्या तरी. त्याच्यामुळे आम्ही ध धर्मवीरांना जिथे पकडलं होतं त्या जागेची अवस्था, त्या वाड्याची अवस्था अशी झाली, त्याच्यामुळे आम्ही इथे सेवा द्यायला आलो होतो, साफसफाई करायला आलो होतो. ते आमचं भाग्य की आम्हाला सुरुवातीलाच करायला भेटलं.
अ, जय श्रीराम, जय शिवराय. अ, आम्ही इथं संगमेश्वरला आलेलो. इथं ॲक्च्युली धर्मवीरांना जिकडं पकडलं होतं अ, तो जो सरदेसाईंचा वाडा आहे त्याची अवस्था म्हणजे तो वाडा मुळात तर मुघलांनी नष्ट केलेला हे आम्हाला आमच्या वरिष्ठांकडूनच कळालं, तो इथंच आम्हाला त्यांच्याकडूनच कळाला. पण तो वाडा नष्ट केला तरी लोक आज छावा बघितल्यानंतर म्हणजे आपल्या राजाबद्दल आपल्याला इतिहास फक्त एका पिक्चरमार्फत कळाला. साडेतीनशे वर्ष होऊन गेल्यानंतर आपल्या आपल्या राजाचा इतिहास कळाला. आणि छत्रपती संभाजी महाराज हे नाव अ, महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत पोच महाराष्ट्राच्या बाहेर किंवा देशाच्या बाहेर पोहोचवण्यात कुठंतरी आपण लोक कमी पडलो हे आमची भावना आहे. त्यामुळे आपण जेवढे जेवढे आपण जेवढे मोठ्या प्रमाणात आपल्या राजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचू शकू, त्यांचे कामं करू, गड संवर्धन करू, तेवढा इतिहास आपण आपल्या राजाला ना, ना की महाराष्ट्र तर आपण देशाबाहेर त्यांना पोहोचवू शकतो.
जय श्रीराम. मी ऋतुजा माने, समस्त हिंदू बांधव गडदुर्ग सेवा समितीमार्फत आम्ही आज इथे मोहीम घेतली होती सरदेसाईंच्या वाड्याच्या स्वच्छतेची. मुळात वाडा जेव्हा जाळला गेला त्यावेळेचे अवशेष आता नजरेस पडत नव्हते आणि त्याचं गोष्टी आम्हाला कळाल्या होत्या, तर त्या अनुषंगाने वाड्यामध्ये काम झालं आहे. जी पुरातन मंदिरं आहेत तीन, त्यांच्यामध्येही मला वाटतं गुडघ्यापर्यंत वारुळं आणि प्रचंड थोडं अवस्था वाईट होती. तर ह्या सगळ्या गोष्टींचं एक संकलित कार्य म्हणून जे आहे स्वच्छता मोहीम राबवली गेली आणि माझ्या हिशोबाने संगमेश्वरमध्ये ही पहिल्यांदा झाली आहे. म्हणजे आमची टीम पुण्याहून, मुंबईहून, छत्रपती संभाजीनगर, अगदी बीड, जालना या सगळ्या एरियाजमधनं आली आहे आणि सगळ्या मुलांनी हातभार लावून आम्ही ते काम पूर्ण केलं आहे. तर माझी अपेक्षा आहे म्हणजे या व्हिडिओमार्फत की एका कुठल्याही आस्पेक्टची गरज नाही लागली पाहिजे, स्वतःहून त्या गोष्टींमध्ये आपण मर्ज झालो पाहिजे, तर आपण गोष्टी पुढे आणू शकू. आणि ज्यावेळेला हा ह्या सगळ्या गोष्टी श्वासामध्ये भिनतात ना, त्यावेळेला रात्र रात्र झोप लागत नाही आणि कार्याचं ध्येय आणि ध्यास लागतो. ते तसं कुठेतरी हे सगळं आमचं व्यसन आहे या कार्याबद्दलचं, चांगल्या गोष्टींचं. आणि आमची अपेक्षा आहे की जरी आत्ता आम्ही ज्या लेवलला काम करतोय, अजून थोडं पुढे जाऊन इतरही सगळ्या संघटना मिळून हे काम करतील आणि आपला जो काही भव्य दिव्य इतिहास आहे जो शौर्य सांगतो त्या शौर्याच्या गोष्टी सगळ्या जगामध्ये घुमतील आणि सगळ्यांकडे ह्या पोहोचतील यामार्फत.
पण आता संगमेश्वरपासून निघालो उक्षीच्या कातळ शिल्प बघायला आणि आता दुपारचे साधारण तीन साडेतीन वाजले. तर आम्ही एका हॉटेलमध्ये जेवलो. हॉटेलचं नाव बाहेर गेलो सांगतो. जेवण कसं आहे, मैत्री पार्क ना, तर मैत्री पार्क म्हणून हॉटेलचं नाव आहे. संगमेश्वरपासून साधारण तीन ते चार किलोमीटर आहे. तर आपण व्हेजमध्येच खाणार आहे, कारण नॉनव्हेज एवढा उन्हात काही चांगलं दिसणार नाही. स्वतः जेवणार आम्ही, कारण कडकडीची भूक लागली. दुपारचे तीन साडेतीन वाजले. हे गौरव वगैरे आहे. आता मस्त जेवतो आणि जेवल्यावर आपण ज्या आपण ठरले त्या ठिकाणी भेट देणार आहे.